स्मिताताई, आता सध्या काय आपल्यापर्यंत माहिती आहे, कशा पद्धतीनं बचाव कार्य त्या ठिकाणी सुरू आहे, काय आढावा घेतल्यानंतर काय कळलंय?
मी अगदी 5च मिनिटात त्या ठिकाणी पोहोचते आहे. जसं कळलं तसं आम्ही तात्काळ त्या ठिकाणी DR मॅडमला पण सूचना केल्या, तात्काळ त्यांचं पथक त्या ठिकाणी निघालेले आहे. गरजचे पण बोलून त्या ठिकाणी आम्ही सगळे डॉक्टर्सची वगैरे सगळी टीम पण पाठवलेली, अँब्युलन्स रवाना केलेले आहेत. ज्या घटना घडली त्या ठिकाणचे जे काही लोक गेलेत त्या सगळ्यांची बॉडी आता बाकी केकेने आपण jalgaon सिव्हिलला रवाना त्या ठिकाणी केलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी त्याचे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन त्या ठिकाणी पोहोचलेले. मी आता 5 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचली आहे.
पर तुम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा किती मृत्यू झालेत, किती जखमी झालेत याच्याविषयी काही तुम्हाला कळलं?
त्यांना मला सांगताना सांगितलं की 7-8 लोक त्या ठिकाणी एक्सपायर झाले असं सांगितलं गेलेलं आहे. आता एक्झॅक्ट असं अजून आम्हाला डोळ्यासमोर आलेलं नाही आहे.
काही स्थानिकांशी, प्रशासनातल्या व्यक्तींशी आपलं बोलणं झालंय? नेमकी घटना कशी घडली याच्याविषयी काही कळलंय?
सांगताना तर असं सांगितलं गेलं की आग लागली म्हणून लोकांमध्ये बचाव करण्यासाठी स्वतः त्यांनी गाडीतनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि समोरून दुसरी गाडी असल्यामुळे टर्निंग पॉईंट असल्यामुळे लक्षात नाही आलं म्हणून ते लोक चिरडले गेले असं त्या ठिकाणी आता सांगितलं.
मोठ्या प्रमाणावरती स्मिताताई याच्यामध्ये प्रवासी जखमी झालेले आहेत, त्यामुळे अर्थातच त्या सगळ्या औषधोपचाराची व्यवस्था करणं, रुग्णालयामध्ये व्यवस्था होणं हा सुद्धा यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा असेल.
सगळे व्यवस्था त्या ठिकाणी तात्काळ केलेल्या आहेत.
हां, बोला.
तात्काळ त्या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. अँब्युलन्स तिथे पोहोचलेले आहेत, डॉक्टर्स तिथे पाठवलेले आहेत. उर्वरित आता जी घटना घडली दुर्दैवी, त्यातले जे लोक गेलेले आहेत त्यांच्या बॉडी सुद्धा मी आता सिव्हिलला आम्ही रवाना केलेल्या आहेत.
बर.
मी आता 5 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचते.
बर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, प्रतिक्रियेसाठी.